मुख्यमंत्र्यांच्या सेवा पंधरवड्यात जत तालुक्यातील शेतकऱ्याला न्याय मिळेल का? शेतजमीन खरेदी करून 1.5 वर्ष झाले तरी फेरफारावर तलाठी आणि सर्कल पैसे घेऊनही नोंद करेना. एकीकडे महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सेवा पंधरवड्याचा राज्यस्तरीय शुभारंभ झाला असताना दुसरीकडे मात्र सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील कोत्याव बोबलाद येथील रेवणसिद्ध कल्लाप्पा गडदे या शेतकऱ्यावर महसूल प्रशासनाकडून घोर अन्याय सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी शुभारंभ केलेल्या सेवा पंधरवडा या उपक्रमाअंतर्गत सेवा हमी कायद्याअंतर्गत 1100 सेवा डिजिटल पद्धतीनं नागरिकांना उपलब्ध करून देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. मात्र दुसरीकडे जत तालुक्यातील कोत्याव बोबलाद येथील रेवणसिद्ध कल्लाप्पा गडदे या शेतकऱ्यानं खरेदी केलेल्या जमिनीची फेरफारावर नोंद करण्यास संबंधित तलाठी आणि सर्कल पैसे घेऊनही टाळाटाळ करत असल्यानं हे सरकार अशा गरीब शेतकऱ्यांना न्याय देऊ शकेल का, असा सवाल या पंधरवड्याच्या निमित्तानं उपस्थित करण्यात येत आहे. विशेष म्हणजे पैसे घेतलेला संबंधित तिकोंडी येथील तलाठी SD Bageli बदलून गेल्यानंतर दुसरे तलाठी म्हणून VB Bamne हे आले. मात्र तलाठ्याबरोबरच रेवणसिद्ध गडदे यांच्याकडून पैसे घेतलेला सर्कलही प्रवीण वाले हाच सध्या सर्कल म्हणून असतानाही या शेतकऱ्याच्या खरेदी केलेल्या जमिनीची फेरफारवर नोंद केली जात नाही. विशेष याहून भयानक गोष्ट म्हणजे जत विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत झालेल्या प्रशासनाच्या बैठकीत हा विषय उपस्थित झाला असताना आणि त्यावर पडळकर यांनी संबंधित शेतकऱ्याची फेरफारवर नोंद करण्यासाठी आदेश दिले असतानाही या गोष्टीला 6 महिने उलटून गेले तरी 1.5 वर्षापूर्वी खरेदी केलेल्या या जमिनीची फेरफारला नोंद होत नसल्यानं जिल्हाधिकारी, संबंधित प्रांताधिकारी व तहसीलदार या कोत्याव बोबलाद येथील रेवणसिद्ध कल्लाप्पा गडदे शेतकऱ्याला न्याय मिळवून देतील का, असा सवाल नुकत्याच चालू झालेल्या सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं उपस्थित झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जत तालुक्यातील कोत्याव बोबलाद येथील शेतकरी रेवणसिद्ध कल्लाप्पा गडदे यांनी त्यांच्याच नात्यातील अक्षय गडदे, वयवर्ष 28, धंदा शेती, हल्ली राहणार जालगेरी, तालुका आणि जिल्हा विजयपूर अर्थात पूर्वीचे विजापूर यांच्या मालकीची कोत्याव बोबलाद गावच्या हद्दीतील 2 एकर शेत जमीन 27 जून 2024 रोजी दुय्यम निबंधक कार्यालय जत या ठिकाणी खरेदीपत्र तयार करून रीतसर खरेदी केली. त्यासाठी लागणारा शासकीय महसूल भरून आणि अक्षय गडदे यांच्या खरेदी केलेल्या जमिनीच्या मोबदल्याची रीतसर पूर्तता केल्यानंतर रेवणसिद्ध कल्लाप्पा गडदे यांना या खरेदी केलेल्या जमिनीची नोंद फेरफारवर करण्यासाठी तत्कालीन तलाठी SD Bageli व विद्यमान सर्कल प्रवीण वाले यांच्याकडे अनेक हेलपाटे घातले. मात्र बागेळी व वाले यांनी रेवणसिद्ध गडदे यांच्याकडे पैशाची मागणी केली आणि ही मागणी रेवणसिद्ध कल्लाप्पा गडदे यांनी वेळोवेळी व रोख ऑनलाईन पद्धतीनं पूर्ण केली असतानाही अद्यापपर्यंत रेवणसिद्ध गडदे यांनी खरेदी केलेल्या जमिनीची फेरफारावर नोंद करण्यात आलेली नाही.
रेवणसिद्ध गडदे यांच्याकडून फेरफारावर नोंद घालण्यासाठी पैसे घेतलेला तत्कालीन तलाठी SD Bageli याची बदली होऊन त्याच्या जागी VB Bamne हे आले. मात्र सर्कल म्हणून सध्या प्रवीण वाले हाच कार्यरत आहे. प्रवीण माले यानं रेवणसिद्ध गडदे यांच्याकडे पैशाची मागणी करून ते रोखीने व ऑनलाईन पद्धतीनं घेतल्याचे पुरावे रेवणसिद्ध गडदे यांच्याकडे आहेत. असे असताना रेवणसिद्ध गडदे यांच्यावर तलाठी व विद्यमान सर्कल प्रवीण वाले यांनी घोर अन्याय केल्यानं या शेतकऱ्याला प्रचंड मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागतोय. हा त्रास असह्य होत असल्यानं 6 महिन्यापूर्वी झालेल्या जत येथील शासकीय बैठकीत जतचे नवनिर्वाचित आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत हा विषय एका कार्यकर्त्यानं उपस्थित केल्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांनी आदेश देऊनही अद्याप रेवणसिद्ध गडदे यांना न्याय मिळाला नाही. त्यामुळे त्यांचे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य बिघडले. त्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. एकीकडे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सेवा पंधरवडा सुरू केला असताना दुसरीकडे मात्र जत तालुक्यातील कोत्याव बोबलाद येथील शेतकरी रेवणसिद्ध कल्लाप्पा गडदे यांच्यावर होणारा अन्याय दूर करून सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, संबंधित प्रांताधिकारी आणि जतचे तहसीलदार कोत्याव बोबलाद येथील रेवणसिद्ध कल्लाप्पा गडदे या गरीब शेतकऱ्याला या सेवा पंधरवड्यात न्याय मिळवून देतील का, असा सवाल तमाम जनतेतून व शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे.
खरेदी दस्त झालाय आणि तो आज तागायत नोंद नाही, म्हणजे ती नोंद रद्द झालेली आहे. पाठीमागे साहेब पण एकदा आपल्याकडं विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी
कुठला दस्त आहे?
कोणत्या बोलात आणि ते हे पण आलेत, इथं खरेदीदार पण आलेत, त्यांना पैसे सुद्धा दिलेत त्यांनी.
लिहून घ्या.
म्हणजे जो
नाव सांगा.
रेवणसिद्ध कल्लाप्पा गडदे घेणार आणि त्याच्यानंतर राजश्री संगप्पा गडदे असे दोन व्यक्ती आहेत साहेब. त्यांचं काम एवढं वाईट आहे, प्रांत साहेबांना पण माहित आहे. आणि विधानसभेच्या अगोदर आपण एकदा आढावा बैठक घेतली.
काय झालं म्हणलं?
नाही, जून 2024 ला तो खरीदस्त झालाय.
यांनी घेतल्या?
हा, ह्यांनी घेतली.
बर, मग नोंद का नाही झाली?
त्याने नोंद रद्द केली, तांत्रिक कारण म्हणतात, काही कारण नाही.
ठीक आहे, करून द्या. आता कोणाला आहे प्रकरण हे?
आले वाली म्हणून आहेत सर्कल.
सर्कल साहेब, काय विषयांचा आता बसला का मेळ?
उद्याच्या उद्या प्रस्ताव माझ्याकडे द्या, मी परवानगी देतो. नोंद घ्या.
नाही साहेब, काय झालंय, असे वारंवार यांचे प्रकरण आहेत, असं एखादं नाही बरं का. पाठीमागं पण मी अनेक वेळेला भेटलो आपल्याला. म्हणजे एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही पूर्वी पण सांगितलं की त्या गोपनीय लाभार्थ्याला तुम्ही अगोदर येऊन भेटला तर तुमची नोंद केली असते. याचा अर्थ काय होतो आमदार साहेबांच्या पुढे सांगा बघू. तुम्ही वारंवार करताय हे. आणि साहेब काय झालंय, कधी फोन करेल त्यावेळेला माणूस उठत आहे म्हणून सांगतो.
हे बघा, आता जाऊ द्या तो विषय. आता तुम्ही त्यांचं सगळं काम उद्याच्या उद्या प्रस्ताव परिपूर्ण पाठवून द्या साहेबांच्याकडे, ते परवानगी देतील, त्यांची नोंद घालून द्या. आणि अशा कुठल्या नोंदी असतील, सर्व सर्कल साहेबांना विनंती आहे, नोंदी कुठं थांबवू नका, नोंदी त्यांच्या करून द्या. जर पेंडिंग असतील त्या पण काढा या 8 दिवसात सगळ्या.
नाही प्रांत, म्हणजे आमची विनंती अशी आहे साहेब, हा काय झालंय आता हे प्रस्ताव पाठवतील पण वर्ष वर्ष लोकांना इतका त्रास होतो ना, ह्याचं काय करायचं?
नाही नाही, ते बरोबर नाही.
तांत्रिक कारणास्तव रद्द यांना नोंद मंजूर करायची नाही म्हणून सरळ परिपत्रक आहे. असं जरी कोणी तांत्रिक कारणास्तव काढत असेल ना, आम्हाला कळवा, आम्ही चौकशी करतो.
तर साहेब याच्यावरती स्पष्ट म्हटलेलं आहे, तांत्रिक कारणामुळे नोंद रद्द म्हटलं याच्यावरती. मी तो फेरफार पण काढून आणलाय.
मग हे का रद्द केले?
हे असं निदर्शनास आले, हेच आले होते माझ्याकडे.
हा,
यांना सांगितलं की तांत्रिक कारणास्तव नोंद नामंजूर करायला, कारण हे असं काय करतात, नोंदी काढा म्हटलं की तांत्रिक कारणास्तव नोंद नामंजूर करायची, परत फेर घ्यायची.
मग अशी किती नोंदी तांत्रिक कारणासाठी रद्द केलेल्या?
मला वाटतं 4 महिने झाले सर परिपत्रक काढून.
हा, ठीक आहे, उद्याच्या उद्या तुम्ही ते सगळं करून द्या, परत कुणाला हे करू नका, उगाच त्रास देऊ नका तुम्ही.
आणि साहेब खरंच तुमच्या एवढ्या तारखा असतात का कोर्टात? मी सरपंच एखादा फोन केला तरी 24 तास कोर्टात आहे म्हणून सांगतात. प्रांत साहेब नक्की आम्हाला कळलं झालंय.
8च केसेस होत्या त्यांच्याकडे दिल्या होत्या, ते पण झालेलं आहे. आता परत काही कुठल्या कोर्टाचे केसेस दिलेले नाहीत आम्ही.
हा, असं प्रत्येक वेळा तुम्ही कोर्टात सांगता.
नाही, आता दुसऱ्या सर्कलला पाठव.
नाही पण ह्यांच्यावरती काहीतरी झालं पाहिजे ना सर, तिथे जाऊन तरी त्रास होता कामा नये.
नाही नाही, यांनी सांगितलं 8 केसेस होत्या, ती यांची जबाबदारी यांच्याकडे दिली होती, त्यामुळे ते जात होते. आता तुमचा विषय संपून टाकू. चला पुढं महसूल तलाठी.